येणाऱ्या म, सात तारखेच्या निवडणुकीमध्ये स- सैनिक समाजवादी पार्टीकडनं आमचं एक आव्हान आहे जनतेला की त्यांनी सुरेश शिंदेंना भरघोस मतां मतं द्यावीत आणि त्यांना विजयी करावं, असं एक आम्ही नम्र आवाहन सगळ्या जनतेला आणि सिंधुदुर्ग याच्यावर याच्या मित्रांना आवाहन करतो की शिट्टी ह्या अ, चिन्हाच्या समोरचं बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजय करावं. धन्यवाद.
मी अ, सुरेश गोविंदराव शिंदे, माझं गाव मूळ गाव तिवरे, माजी सैनिक आहे आणि आमचा सैनिक समाज पार्टी हा एक मोठा पक्ष आहे. पक्षाला अनेक वर्षे झाले, परंतु यापूर्वी आम्हाला कोणत्याही प्रकारचं असं काही वाटलं नाही की बाबा राजकारणामध्ये उतरावं किंवा राजकारणामध्ये सहभाग घ्यावा, असं आम्हाला कधीही वाटलेलं नाही. पण सध्याची राजकीय परिस्थिती पाहता आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक ठिकाणी आमचा उमेदवार उभा राहावा आणि देशाला बदल घडवून यावा, देशामध्ये वेगळी क्रांती व्हावी असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही ह्या पक्षामध्ये मी ह्या पक्षाचा उमेदवार म्हणून रत्नागिरी सिंधुदुर्गमधून उभा आहे. सैनिक समाज पार्टीचा संकल्प असा, महिला सक्षमीकरण आणि महिलांच्या आत्मसन्मानासाठी कायद्याची कठोर अंमल अंमलबजावणी करणं हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. नंबर दोन, अन्नदाता शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव आम्ही मिळवून देऊ अशी आम्ही लोकांना खात्री देत आहोत. माजी सैनिकांसाठी म्हाडाच्या धर्तीवर माजी सैनिकांसाठी म्हाडाच्या धर्तीवर घरकुल योजना राबवण्याची आमची महत्त्वाची योजना आहे. नंबर चार, गोरगरिबांसाठी उदरनिर्वाहाची सोय करणं. नंबर पाच, देशातील सर्व विद्यार्थ्यांसाठी एकच शिक्षण प्रणाली राबवणे हा आमचा संकल्प आहे. मजूर वर्गासाठी संघटित करून त्यांचा आवास योजना राबवणे ही सुद्धा आमच्यासाठी नवीन संकल्पना आहे. हात मजुरांसाठी कामाला हात काम मिळण्याची तरतूद करणे, भटक्या विमुक्त समाजाला संघटित करून औद्योगिक शैक्षणिक प्रवाहात आणणे, विधवा घटस्फोटित परित्यक्ता महिलांसाठी उद्योगांची स्थापना करणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, संत रोहिदास, अण्णासाहेब पाटील व विविध सामाजिक सबलीकरणाच्या योजनांची योजनांचा संकल्प आहे. सर्व प्रकारच्या सामाजिक सुरक्षा योजना तळागाळातील लोकांसाठी कसोशीने राबवणे हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे. सैनिक समाज पार्टीचे ध्येय भ्रष्टाचारमुक्त, वंशवादीमुक्त, गुंडगिरीमुक्त भारत करणे हा आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात नवीन उद्योगधंदे आणण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणे हे आमचं हेतू आहे.
सैनिक हा देशभरामध्ये आम्ही जेव्हा बॉर्डरवरती असतो तेव्हा आम्ही देशाचं संरक्षण करण्यासाठी आमची जीवाची पर्वा न करता आम्ही देशासाठी बलिदान देतो, देश संरक्षण करतो. परंतु आज आम्हाला असं वाटतंय की आज देशामध्ये जी अंतर्गत ज्या घडामोडी होत आहेत, ज्या अंतर्गत घडामोडी होत आहेत, ज्याच्यामुळं देशाला नुकसान होत आहे, त्या गोष्टीसाठी संपूर्ण देशभरामध्ये आम्ही तीनशे तेरा उमेदवार उभे केलेले आहेत. तीनशे तेरा हा जो फिगर आहे त्याची टोटल जर आपण केली तर तो सात आकडा येतो आणि सात आकडा हा सात आकडा हा चमत चमत्कारिक आकडा आहे, ज्यामुळे देशामध्ये नक्की परिवर्तन घडून येईल असं आम्हाला वाटतं, अशी आम्हाला खात्री आहे. हे संकल्प पूर्णत्वात नेण्यासाठी मला आपल्या मतांची आवश्यकता असून आपण मला बहुमूल्य वोट देऊन निवडून द्याल अशी मी आशा करतो. शिवाय दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या निवडणुकीत आपण मला शिट्टीच्या समोरील बटन दाबून बहुमताने निवडून द्यावं असे मी आपल्याला विनंती करतो.
काय सांगाल, समाज माजी सैनिक समाज पार्टीतर्फे आज सुरेशराव शिंदे या ठिकाणी उमेदवारी स्वीकारले, त्यांना शिट्टी निशाणी मिळाले. तुम्ही आज बरेच दिवस प्रचारामध्ये आहात, प्रचार करत आहात, तुम्ही याबाबत काय सांगाल?
विशेषतः असं आहे की प्रत्येक निवडणूक ही एक तर प्रस्थापितांसाठी असते किंवा प्रस्थापितांच्या विरोधात असते, पण ही निवडणूक एक विशेष, ह्या निवडणुकीचं एक विशेष असं महत्त्व आहे की ही ना तर प्रस्थापितांसाठी आहे ना प्रस ना विरोधकांसाठी आहे. लोकांना बदल हवा आहे, बदल मिळत नाही आहे म्हणून लोकं म्हणतात की आम्हाला प्रस्थापित पण नको आहेत आणि जे आत्ता विरोधात आहेत त्यांचाही आम्हाला काय उपयोग नाही. तर आम्हाला आम्ही जे आमच्या उमेदवाराचा जो प्रचार करतोय त्यातनं एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे लोकं बदलासाठी आहेत, पण बदल त्यांना विरोधकांचा नको आहे, तर त्यांना नवीन काहीतरी बदल हवा आहे. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की जी स सैनिक समाज पार्टी आहे, त्याचे जे उमेदवार आमचे शिंदेसाहेब आहेत, यांना लोकांनी खूप ॲक्सेप्टेबिलिटी चांगली दिली आहे आणि ह्याचं नक्कीच मतं परिवर्तन होण्याची मला खात्री आहे, आम्हाला खात्री आहे आणि विजय जवळजवळ निश्चित आहे.
याच्याबरोबरच आत्ता साहेबांनी सांगितलं की नवीन उमेदवारीची गरज आहे आणि ही कोरी पाटी आज आपण उभे करत आहात, कोरी पाटी आहे जनतेसमोर, आपण काय सांगाल याबाबत?
निवडणुकीचा प्रचार करताना प्रकर्षाने असं जाणवलं की जी विचार करणारी लोकं आहेत, जी सुशिक्षित लोकं आहेत, सुशिक्षित लोकांच्या मनात कुठेतरी बदल हवा अशी हवा आहे, परंतु त्यांना तसं मार्गदर्शन करणारा किंवा लीड करणारा उमेदवार मिळालेला नाही.
तर आज ज्यावेळेस आम्ही सैनिक समाज पार्टीचे उमेदवार सुभेदार सुरेशराव शिंदे उभे आहेत म्हणून त्यांच्याकडे आम्ही जातो, आजपर्यंत त्यांनी त्यांचं नाव ऐकलं असेलही नसेलही, परंतु अचानकपणे फॉर्म भरला आणि उभे राहिलेत, हे त्यांना फार बरं वाटलं. ते म्हटले आज कोणतरी समाजात असा माणूस उभा आहे की ज्या प्रस्तावित जे नेते आहेत, प्रस्तावित लोक आहेत त्यांच्या अगेन्स्ट उभा आहे, म्हणजे एवढी हिंमत तरी त्यांनी दाखवली आहे आणि ह्या गोष्टीचं सगळ्यांना कौतुक आहे. आणि लोक हे म्हणतायत की असे उमेदवार उभे राहिले तर आम्हाला पण चॉईस मिळेल. आणि
साहेब, मला एक सांगा, आता साहेबच सांगतात की सुरेशराव सुभेदार सुरेशराव शिंदे उभे आहेत. आपण सुभेदार सुरेशराव शिंदे उमेदवार यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
सुभेदार शिंदे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर सुभेदार शिंदे हे असं एकच नाव नाही आहे. सुभेदार शिंदे हे फक्त एक प्रतिकृती आहे की जी सैनिक प्रतिकृती आहे. आत्तापर्यंत देशातल्या सैनिकांनी देशाच्या संरक्षणासाठी त्यांचे त्यांचे सगळे आयुष्य घालवलं, पण कुठंतरी आता ह्या सैनिकांनाच एक जाणवलं आहे की देशाची जी काही परिस्थिती आता देशात राजकीय परिस्थिती जी निर्माण झाली आहे त्याच्यामध्ये बदल घडवण्यासाठी आता देशाचं संरक्षण तर करतोच आहे आपले आमचे आता जे जे सैनिक आत्ता आहेत ते तर करतच आहेत, पण आता जे माजी सैनिक झालेले आहेत त्यांना आता कुठेतरी एक मनात आलं आहे की जे देशातली जी अंतर्गत स्थिती आहे ती बदलण्यासाठी आपणही राजकीय घडामोडीमध्ये उतरलं पाहिजे, आपणही राजकारणात उतरलं पाहिजे.
हं.
हेच मी सुरेश शिंदेबद्दल सांगू शकतो.